आता पंधरा पंधरा मार्च पासून काम सुरू होणार दोन दिवस चांदी काढण्याचे काम आहे आणि सतरा मार्च पासून गर्भगृहाचे काम सुरू होणार त्यामध्ये जसं पुरातत्व विभागचे अधिकारी सांगितले पूर्ण आम्ही जतनाने ते रेनोवेशन करणार कुठल्याही प्रकारच्या नित्योपचार मध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा येणार नाही पाच वाजे सकाळी पाच वाजे पासून अकरा वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी आमच्या असा एक नियोजन आहे की डेड महिन्यामध्ये पूर्ण काम झालं पाहिजे मेन आमची काळजी हो होती होती मूर्तीबद्दल ते आम्ही डबल लेअर ऑफ अनब्रेकेबल बुलेट प्रूफ ग्लास आम्ही ठेवणार त्या त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार ते कॅमेरावरून आम्ही फिट बाहेर स्क्रीनवर दे स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहे त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल आणि यावेळी आम्ही एक असं पण नियोजन केलं आहे की जे सँड ब्लास्टिंगवरून जे धूळवूड उरणार त्यासाठी आम्ही वॅक्यूम चिमणी पण सेटअप केलं आहे की पूर्ण जे धूळ आहे ते बाहेर गेलं पाहिजे आणि लोक जे, जे मुख्य दर्शनसाठी येत आहे त्यांना एक खूप एकदम चांगल्या पद्धतीने सर्व दिसला आला पाहिजे असा प्रकारचं नियोजन आहे आमची पूर्ण प्रयत्न आहे की डेड महिन्यामध्ये हे पूण काम कम्प्लीट झालं पाहिजे दर्शन बंद तुमच्या पाच पाच नाही मी वेळ सांगून देतो पाच वाजेपासून सकाळी पाच वाजे वाजेपासून वाजे पोणे अकरा वाजेपर्यंत हे मुख्य दर्शन चालू राहील आणि पंधरा मार्च जेव्हा काम सुरू होणार

त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी ऑलरेडी त्यांच्या सोबत चर्चा झालेली आहे जेवढ्या दिवसासाठी आम्ही ते ग्लास ग्लास हे करणार ना त्या तेवढ्या मध्ये काही फरक पडणार नाही मूर्तीला ते ब्रीद करण्याची जे अडचणी आहे ना मूर्तीला ब्रीद करता कुठल्या प्रकारच्या त्यावर प्रादुर्भाव होणार नाही मूर्तीला त्याची चर्चा झालेली आहे चर्चा झालेली आहे काचेचा मूर्तीवर काही रेस इफेक्ट पडू नये याची काळजी वाने साहेबांनी घेतली सुरुवातीला मंदिरा प्रत्येक दिवशी सगळ्यात पहिलं विनो सगळ्यात पहिले मंदिरे समितीचा हट्टा एकच होता बाणेसाहेबांकडे की कुठल्याही प्रकाराचा नित्योपचार बंद होणार नाही बरोबर पहिली गोष्ट नित्योपचाराच्या वेळेमध्ये कुठेही बदल होणार नाही